नमस्कार, श्री स्वामी समर्थ. जर तुमच्या घरामध्ये भांडणं होत असतील, पैसा टिकत नसेल तर स्वामी समर्थांच्या अनुभवावर आधारलेला हा उपाय तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला याचा नक्की लाभ होईल. चला तर मग जाणून घेऊया कोणता उपाय आहे हा स्वामींनी सांगितलेला की ज्यामध्ये पैसा पण वाढेल आणि भांडणंही थांबतील. स्वामी समर्थांचा चमत्कारी उपाय, भांडण थांबेल, पैसा वाढेल. ज्या घरात नवरा बायको रोज सकाळी एकत्र ओम श्री स्वामी समर्थाय म्हणतात त्या घरात नकारात्मकता ऊर्जा जवळ येत नाही. भांडणं हळूहळू नाहीशी होतात आणि त्या घरात शांतीचा वास टिकतो. स्वामी समर्थ म्हणतात, एकत्र नामस्मरण करणाऱ्या जोडप्याच्या घरात लक्ष्मी स्वतः स्थिर होते. म्हणूनच रोज सकाळी दोघांनी मिळून फक्त तीन वेळा स्वामींचं नाम घ्या. तुमच्या घरात जे थंडपणा आहे ना तो आपोआप वितळेल. गुरुवारी स्वामींच्या फोटोसमोर हळदीचा दिवा लावा आणि मनापासून म्हणा, स्वामी आमचं प्रेम टिकावं आणि आमचं घर सुखी व्हावं ही तुला प्रार्थना आहे. हा दिवा तुमच्या नात्यात ऊब निर्माण करतो आणि पैशाचं वाहन वाढवतो. आठवड्यातून एकदा गाईला रोटी द्या, कारण गाईला अन्न दिलं की स्वामींचा आशीर्वाद आपोआप घरात प्रवेश करतो. हा छोटासा उपाय पण मोठा फळ देणारा आहे. स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमचं प्रेम टिकेल, पैसा वाढेल आणि घरात सुखाचा प्रकाश नांदेल. जर तुम्ही हे उपाय केले तर नक्की तुम्हाला याचा लाभ होईल. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ महाराज की जय. स्वामीवर श्रद्धा ठेवा आणि पहा, घरात सुख, पैसा, शांती स्वतः येईल. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे स्वामींनी आपल्याला स्वतः सांगितलेलं आहे. जर तुमची स्वामींवर श्रद्धा असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.